बुलढाणा जिल्ह्यातील किनगाव राजा येथे डॉक्टर शिवानंद जायभाय यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी किनगाव राजा बुलढाणा अर्बनचे मॅनेजर किसनराव शेवाळे, राष्ट्रवादीचे नेते बी डी खरात सर व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
या परिसरातील समर्थ क्लिनिकचे सर्वेसर्वा तथा डॉक्टर्स असोसिएशन सिंदखेड राजाचे तालुका अध्यक्ष, ज्यांना या परिसरामध्ये आध्यात्मिक वारसा लाभलेला आहे आणि त्या अध्यात्माच्या दृष्टिकोनातून ते वैष्णवगडाचे पाईक तथा वैष्णवगडाचे वारकरी आणि या परिसरात डॉक्टर म्हणून जेवढे सुप्रसिद्ध आहे तेवढेच आपल्या कर्तव्याशी एकनिष्ठ राहत असतानाही अध्यात्माचा वसा कायम ठेवून या परिसराला सेवा देत असताना या परिसरामध्ये त्यांची जी शैली, काम करण्याची शैली, लोकांसोबत वागण्याची शैली आहे, त्यामुळे सुपरिचित असलेले डॉक्टर शिवानंद जायभाय यांचा आज वाढदिवस. त्या निमित्तानं आज त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी गाव व परिसरातील बरीच मंडळी जमलेली आहे. मी गाव व परिसराच्या आणि सर्व आध्यात्मिक क्षेत्राच्या वतीनं त्यांना सर्वांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो. आपलं कार्य सदैव असंच तेवत राहो आणि आपल्या हातून डॉक्टरच्या पेशाबरोबरच अध्यात्माची सेवा घडो अशी मी ईश्वरचरणी.
समाधान शिवाय, स्टार महाराष्ट्र न्यूज, बुलढाणा.